मालेगावातील संकेत ट्रेडिंग कंपनीचे व्यापारी मनोज मुथ्था आणि त्यांचे भाऊ यांची कार अडवून 25 लाख रुपयांची जबरी लूट करणारी सहा जणांची सराईत टोळी नाशिक ग्रामीण पोलिसांनी गजाआड केली आहे. या गुन्ह्यातील पाच आरोपींना अटक करण्यात आली असून एक आरोपी फरार आहे. 23 मार्च रोजी रात्री व्यापारी मुथ्था हे आपल्या कारने मालेगावकडे जात असताना अज्ञात आरोपींनी त्यांची कार अडवली. शिवीगाळ करून धारदार शस्त्राचा धाक दाखवून कारच्या काचा फोडल्या व 25 लाख रुपये रोख आणि खरेदी विक्री रजिस्टर जबरदस्तीने चोरून नेले. या प्रकरणी मालेगाव किल्ला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपींचे वर्णन, गुन्ह्याची पद्धत आणि वापरलेल्या मोटारसायकलींचा माग काढून गुप्त माहितीच्या आधारे आरोपींना अटक केली. हर्षल उर्फ लहाण्या जाधव, वयवर्षे 22, मालेगाव. कुणाल पाटील, वयवर्षे 23, मालेगाव. महेंद्र सोनवणे, वयवर्षे 24, काष्टी मालेगाव. किशोर सूर्यवंशी उर्फ अजय पाटील, वयवर्षे 25, मालेगाव. राहुल खैरनार, वयवर्षे 23, काष्टी मालेगाव. विशाल पवार फरार. अटक आरोपींनी चौकशीत गुन्ह्याची कबुली दिली असून पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून 7.20 लाख रुपये रोख, चोरीच्या पैशातून खरेदी केलेला 55,000 किमतीचा आयफोन तसेच गुन्ह्यात वापरलेल्या दोन पल्सर मोटारसायकली आणि एक स्कूटी असा एकूण 11.25 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. हे सर्व आरोपी आधीपासूनच गुन्हेगारी प्रवृत्तीचे असून मालेगाव व धुळे जिल्ह्यात त्यांच्याविरुद्ध खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, घरफोडी, आर्म ॲक्ट, पॉक्सो यासह अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्याचा तपास आणि आरोपींना अटक करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, किल्ला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी डोईफोडे आणि त्यांच्या पथकांनी प्रभावी कारवाई केली आहे. या धडक कारवाईमुळे मालेगावातील व्यापाऱ्यांना दिलासा मिळाला असून पोलिसांनी फरार आरोपींचा शोध सुरू केला आहे. Prabandhbhumi महाराष्ट्रासाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू, मालेगाव.
25 मालेगाव येथे टेरे फाटा येथे एक गाडीला दोन पल्सरवर आलेले छे माणूसने अडवली आणि ते गाडीमधून 25 लाख रुपये रोख रक्कम जबरी चोरी करून नेले होते. हे गुन्हे त्यानंतर मालेगाव किल्ला पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद झाला होता आणि डेकॉयटीची कलम 310(2) आणि 324(4), 3(5) BNS प्रमाणे गुन्ह्याची तपास सुरू केली होती. गुन्ह्याची गंभीरता च्या मद्देनजर नाशिक ग्रामीण पोलीस दलचे लोकल क्राईम ब्रांचचे सगळे ऑफिसर आणि मालेगाव परिमंडलचे सगळे माहितगार DBचे अंमलदार तपाससाठी लावले होते आणि हे गुन्ह्याची सक्सेसफुल डिटेक्शन करून 25 लाख रोख रक्कममधून 11,25,500 रुपयाची रिकव्हरी आतापर्यंत झालेली आहे.
हे गुन्ह्यातमधले 6 आरोपी मधून 5 आरोपी आतापर्यंत पकडले आहेत. एक आरोपी आतापर्यंत फरार आहे.
गुन्ह्यात वापरलं गेलेलं काय काय साहित्य जप्त केलं आहे?
गुन्ह्यात वापरला कोयता आणि गुन्ह्यात वापरले झालेले 2 मोटरसायकल जप्त झाले.